हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी योगिता खोजे. माझ्या चॅनलचं नाव आहे EmpoweredMind आणि चॅनलचा कोड आहे योगिता 1616. माझ्या चॅनलला तुम्ही खूप छान भरभरून प्रतिसाद देताय, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत तर पोहोचलंच पाहिजे, कारण तो एक प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आणि तुम्हाला thank you म्हणण्याचा. मागच्या महिन्यामध्ये आपण दत्तगुरूंचे 24 गुरु आणि निसर्गातून शिकवलेले जीवनाचे धडे ही एक सिरीज तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे सुंदर शिकवणीद्वारे. त्यानंतर आपण मल्हार नवरात्र ते चंपाषष्ठीचाही एक सुंदर व्हिडिओ बनवलेला आहे. त्यानंतर पुढे जाऊन आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची जी कथा आहे तीही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि रिसेंटलीच आत्ता आपण नाथ परंपरेतील नवनाथांची जन्मकथा आणि त्यांची जीवनशिक्षा हा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत, 9 व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेले. आणि मागच्या महिन्याचा हा एवढा सुंदर जो प्रवास होता, त्या प्रवासात तुम्ही खूप छान मला सपोर्ट केलेला आहे आणि त्या सपोर्ट द्वारे मला कळतंय की खरंच माझी जबाबदारी कुठेतरी वाढलेली आहे. आता ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला असं म्हणेन की तुम्ही मला कमेंटद्वारे सांगावं की तुम्हाला या शिकवणीपैकी तुमच्या जीवनामध्ये जर काही छोटासा पॉझिटिव्ह बदल घडला असेल तर तुम्ही मला तो कमेंटद्वारे कळवावा. आणि इथून पुढे आपण काय छान अजून कथा करू शकतो किंवा तुम्हाला माझ्याकडून काय छान गोष्टी ऐकायला आवडतील ते तुम्ही मला सांगावं. आणि इथंपर्यंत आपण पोचलेलोच आहोत. हा माझ्या एकटीचा प्रवास नाही आहे, तर हा आपल्या सगळ्यांचा मिळून प्रवास आहे. त्या प्रवासात तुमचा जो सपोर्ट लागणार आहे तो खूप मोलाचा असणार आहे. सो असा सपोर्ट तुम्ही करताच आहे, तसा करत राहावा आणि असंच आपण सगळे मिळून पुढे जात राहू, ग्रो होत राहू. आणि thank you so much पुन्हा एकदा धन्यवाद.